रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
आणि या तालुक्याला पाणी मिळावं एवढ्याच प्रामाणिक उद्देशाने जगताप साहेबांनी भाजपमध्ये प्रवेश केला. परंतु जगताप साहेबांचं दुर्दैव असं, ज्या ज्या लोकांना जगताप साहेबांनी मोठं केलं, मोठमोठी पदं दिली, ते सर्वजण जगताप साहेबावर उलटले. गेल्या 5-6 वर्षाचा अनुभव आपण पाहिला असेल, मोठमोठे नेते छोटे छोटे ज्यांनी सभापती केलं, मोठमोठे पदं दिली.
साहेबांनी आतापर्यंत जो निर्णय घेतलाय तो कधी चुकीचा घेतला नाही. परंतु की आपण सांगितल्याप्रमाणे बोराडेंनी सांगितलं, डबळे सरकारने सांगितलं की साहेब तुमच्याकडनं बरीच लोक जिल्हा परिषद अध्यक्ष झाले, पंचायत समिती, मार्केट कमिटी, ह्या जिल्ह्यातल्या अनेक संस्था असतील, त्या संस्थेवरती पदं भोगली. परंतु तुमचं नशीब दुर्दैवी आहे. 1995ला मधु कांबळेला सुद्धा आपण निवडून आणलं होतं, ते सुद्धा तुमच्यावर फौजदारी केली. परंतु एक नशिबाचा भाग असतो, ती काय आपण टाळून चालणार नाही. परंतु तुम्ही एक मूर्तिकार ज्या पद्धतीने आपण म्हणतो, अनेक मूर्त्या ह्या तालुक्यात घडवल्या. आपली दोघांचे संबंध खूप विकोपाला गेले होते. आम्ही एकमेकाच्या विरोधातली खूप कट्टर विरोध केला, परंतु साहेब साहेबाच्या पार्टीचं काम करणार, मी माझ्या करणार, आणि साहेब संध्याकाळी मात्र माझ्या घरी जेवायला येणार. म्हणजे एक राजकारणाचा विचाराचं देवाणघेवाण जिथं असतं तिथं ते चालत असतंय. परंतु आता आपण सांगितल्याप्रमाणे की बऱ्याच वेळा की साहेब गेल्या वेळेला आम्ही विशाल पाटलाचा प्रचार केला होता, जाहीर केला होता आम्ही. साहेबांचं त्यावेळेला ऐकलं होतं, जे जे आपल्याला विचार पटत नाही म्हणून आम्ही केला होता. परंतु आपण मात्र एकाच विचारानं नेहमी राहत आलो करत असताना की बाबा आमचे विचार पटत नाही, तुमचे विचार पटत नाही. साहेबांनी मला बरेच वेळा सांगितलं, तुम्ही तुमच्या परीन करा, आम्ही आमच्या परीन करतो. परंतु आपल्या दृष्टीमध्ये कधी अंतर निर्माण झाला नाही. आणि आज या ठिकाणी स्फूर्तपणे या ठिकाणी लोक आले, लोकांचं एक असं मनामधनं एक भावना निर्माण आहे की या ठिकाणी साहेबांनी निर्णय घेतील की योग्य आहे. आणि खरोखरच वास्तविक पाहता तुम्ही निर्णय घेणार आहे, लोकांना सर्व समजलेलं आहे, माहित आहे, फक्त आपल्या मुखातनं आपण जाहीर करण्याचं एवढंच बाकी राहिलेलं आहे. निश्चितपणानं आपण निर्णय घ्या. ह्या तालुक्यामध्ये फक्त एकच साहेब की काही वेळा तुमचा स्वभाव विश्वासावर खूप असतोय, पण तुमच्या विश्वासाला काही मंडळी तडा घालवतात. तरुण यंग कार्यकर्ते आहेत, काय आता म्हणजे सिनियर कार्यकर्ते, वयस्कर कार्यकर्त्याची फळी कमी झाल्या, तरुण कार्यकर्त्याची फळी जास्त आहे, त्यांच्या अपेक्षा इच्छा असतात. त्यासाठी आपणाला काही लोक की शब्द देतात, राज्य लेवल तालुका लेवल वरती देतील. फक्त तुम्ही पाऊल ठेवताना तुमच्या विचाराने ठेवा, त्या ठिकाणी कुठं तडा जाता कामा नये. तालुका हा या तालुक्यामध्ये बरीचशी असणारी शक्तीच्या विरोधात तुम्ही म्हणून एक कार्यकर्ता म्हणून 1988 पासून आपण या ठिकाणी काम करतोय. तुम्ही एक फळी प्रस्ताविकांची फळी सारून लोकांना न्याय द्यायचं काम या ठिकाणी केलंय. म्हणून मी आपल्याला एक विनंती करतो की आपण जो निर्णय घ्याल, ह्या तालुक्यामध्ये एक आपला गट प्रबळ आहे. उद्या कोणतरी म्हणतील आपल्याला की आमचा गट प्रबळ आहे म्हणून मतं पडली, असं कदापि होऊ शकत नाही. आणि जगताप साहेब म्हणजे पक्ष आणि पक्ष म्हणजे जगताप साहेब, ही अशी रचना ह्या तालुक्याची आहे. त्या माध्यमातून आपण हा विचार घेणार आहे. हे संपूर्ण मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित आहे. काही आली नसतील काही कारणास्तव, काय बिरोबा मराठी यात्रा आहे त्यामुळे काही तिकडे गेली असतील, त्यासाठी काही मंडळी आले नाहीत, तरी सुद्धा ते मंडळी आपल्या सोबत आहे असं समजून आपण या ठिकाणी जो निर्णय घेणार आहे तो निर्णय घ्यावा. त्या निर्णयाची इथं आलेली सर्व मंडळी, इथं न आलेली सुद्धा मंडळी आपल्या पाठीशी असं समजून आपण जाहीर करावा.
संघटनेतर्फे जगताप साहेब जो काही निर्णय घेतील या लोकसभेच्या निवडणुकीत कुठल्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा आहे, कुठल्या उमेदवाराच्या पाठीमागे लागायचा आहे, त्या निर्णयाशी आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू. आजपर्यंत जगताप साहेबांनी केलेलं काम आणि घेतलेला निर्णय हा कधीही चुकलेला नाही अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी माझ्या मराठा स्वराज संघाच्या वतीनं जगताप साहेबांना जाहीर पाठिंबा जाहीर करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय.
संजय काकांच्या विरोधामध्ये जी भूमिका मांडली या गोष्टीवर आज नुसती जत तालुका, सांगली जिल्हा नाही तर महाराष्ट्र विचार करतोय की एक जगताप साहेबांसारखा नेता एवढी कडक भूमिका भाजप पक्षाच्या विरोधात का घेतोय याचा प्रश्न वरच्या सर्व अधिकाऱ्यांना, या नेते मंडळींना पडलेला आहे. पण माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला असं वाटतंय की साहेब, तुमच्या सांगण्यानुसार गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही जो सांगेल त्या उमेदवारांना आम्ही मतदान केलं. गेल्या पंचवार्षिकमध्ये, त्याच्या पंचवार्षिकमध्ये संजय काकांना आम्ही प्रत्येक गावामधून, आमच्या स्वतःच्या गावामधून लीड दिलं. गेल्या पंचवार्षिकला सुद्धा आम्ही लीड दिलं. पण ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या खासदार साहेबांनी नुसता आले काय गोड बोलायचं जायचं, ह्याच्या पलीकडे दुसरं काही केलेलं नाही. आम्ही 10-15 वेळा म्हणले साहेब आम्हाला एखादा कुठला तरी फंड द्या, कुठलं तरी आमच्या म्हणजे गावाला निधी द्या, पण ते आज तागायत आम्हाला मिळालेलं नाही. परवा मार्केट कमिटीची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काय काय अवस्था झाली तुम्हाला माहिती आहे की साहेबांनी आपली भूमिका मांडून म्हणजे पॅनल लावायच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले, काय अपयश आले त्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण संजय काकांनी त्यांच्या ऑफिसमधून काही उमेदवारांची नावं बदलली, काय काय बऱ्याचशा गोष्टी झाल्या, पण त्या ठिकाणी आम्ही गेलो नाही, प्रमोद गेला नाही, आम्ही गेलो नाही. पण त्यावेळी आमच्यावरती साहेब असा एक शिक्का पडला की जगताप साहेबांची माणसं आहेत, त्यामुळे ही तिथं आले नाही, आम्ही तिथे गेलो नव्हतो. पण तेव्हापासून आमच्यावर कुठेतरी एक वक्रदृष्टी निर्माण झालेली की बाबा ही साहेबांची माणसं आहेत, आणि तेव्हापासून तरी आम्हाला फंड द्यायचं टाळलेलंच आहे. आता कुठेतरी शेवटच्या यादीमध्ये दरीबडचीला एक काहीतरी फंड घातलाय म्हणजे ते कुठं म्हणजे आम्हाला बघायला सुद्धा मिळालं नाही. म्हणजे अशी दुर्दैव अवस्था आहे. जर खरोखरच आपल्या तालुक्याचे जर प्रश्न सुटत नसतील, जर आमच्या साहेबांचा मान अपमान जर ठेवला जात नसेल, तर त्या पक्षाला आणि त्या पार्टीला आपल्याला घेऊन काय करायचं आहे? त्यासाठी साहेब तुम्हाला आमची विनंती आहे की आतापर्यंत तुम्ही तालुक्यामध्ये बऱ्याचशा नेत्यांना तुम्ही पदं दिली, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, जिल्ह्याचा अध्यक्षपद असो, बरीचशी तुम्ही पदं दिली, तर ती लोक आज काय करतात? आज तो म्हणजे सर्वसामान्यांनी म्हणजे विचार करण्याचा प्रश्न आहे. साहेबांनी स्वतःच्या घरामध्ये कुठली उमेदवारी किंवा कुठलं पक्ष किंवा कुठलं म्हणजे न ठेवता सर्वसामान्य आपल्या कार्यकर्त्याला सर्व पदं दिलेले आहेत. एवढं देऊन जर ती लोक जर आज तुमच्यासमोर राहत नसतील, तुमच्याबरोबर जर येत नसतील, तर हा विचार करण्याचा प्रश्न आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये साहेब तुम्ही देखील पारख करणं गरजेचं आहे की बाबा कुठला कार्यकर्ता कोण कसा आहे, कुणाच्या सांगण्यावर किंवा तुम्ही लगेच म्हणजे विश्वास ठेवत जाऊ नका की बाबा हा कार्यकर्ता कसा आहे, तो कार्यकर्ता कसा आहे. पण गेल्या 15 दिवसापूर्वी आम्ही देखील म्हणजे साहेबांचं आणि संजय काकांचं कुठं जुळते का बघण्यासाठी राजू डबळे असतील, आम्ही असतील, बरेचसे कार्यकर्ते आम्ही समन्वय घडवण्याचा प्रयत्न केला. साहेबांनी सांगितलं की तुम्ही हा काही प्रयत्न करू नका, हा आमचा इथला प्रश्न सुटणार नाही, वरच्या लेवलला जर झाला असेल तर त्या लेवल आम्ही बघू, तुम्ही म्हणजे मध्ये लोळलोळ करू असं सांगितल्यावर आम्ही विषय सोडून दिला. पण साहेब तुम्ही ही एक अतिशय महत्वाची वेळ आहे की आज जत तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये एक परिवर्तन करण्याची लाट आणि धमक कुणामध्ये असेल तर हे विलासराव जगताप साहेबांच्या मध्ये आहे.
आता पद घेतले सगळे बाहेर गेले, पण साहेबांचं कर्तव्य होतं तालुका मोठा करण्यासाठी, संघ करण्यासाठी साहेबांनी प्रयत्न केले. त्या प्रयत्नाला साहेबांनी यश सुद्धा आणले. त्याच्यात थोडेफार हे मिळाले, त्याच्यात त्यांनी इथं नाहीतच त्यांनी हे केले. साहेबांना हे पण माहित आहे, म्हणजे एक गुरु होते, गुरुंना उंदराचा वाघ करण्याचा माहित होता, त्याच वाघ्याचा उंदीर करण्याचा पण गुरुंना माहित असतं. ते मंत्र ते गुरुकडे असते. त्यामुळे ते उंदीरांना वाघ केला, वाघाला पुन्हा उंदीर करण्याची संधी मिळाली आहे. त्या संधीचा आपण फायदा करूया आणि विशाल
साहेब, तुम्ही दिवस उगवला म्हणलं तर आम्ही उगवला म्हणतो आणि दिवस मावळला तर आम्ही मावळला म्हणतो. आमचं पक्ष पार्टी कुठलं काय नाही साहेब, सांगेल ते आमचा निर्णय. साहेब हा आमचा पक्ष आहे, त्यामुळे साहेबाच्या पाठीमागे आम्ही ठामपणे आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून म्हणतो, आज मी माझी एक इच्छा व्यक्त करतो. ज्या लोकांना जगताप साहेबांनी पंचायत समिती सदस्य केलं, ज्यांना पंचायत समिती सभापती केलं, ज्यांना जिल्हा परिषद सदस्य केलं, ज्यांना जिल्हा परिषदचं कोर्ट खाली म्हणजे समाज कल्याण सभापती वगैरे खालचं जे सभापती वगैरे दिलं, ती लोक आज स्टेजवर नाहीत. आणि सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, ज्यांच्या रक्तामध्ये जगताप साहेबांचं गुणगान हे झालेलं आहे, भिनलेलं आहे, अशी लोक इथं आलेले आहेत. इथून पुढं आम्ही साहेब सांगाल ते तुमच्या पाठीमागे आम्ही आहे.
जिल्ह्यातलं वादळी वादळी नेतृत्व म्हणजे विलासराव जगताप हे नाव आहे. ह्या साहेबांच्या नेतृत्वाला संजय काका म्हणून तडा जायला तालुक्यात साहेबांनी संजय काकाला आणलं, संजय काकांनी साहेबाला आणलंय असा विषय मेसेज चुकीचा आहे. साहेबांनी खासदार म्हणून निवडून दिले आणि साहेबांच्या नेतृत्वाला, वादळी नेतृत्वाला तडा जात असेल तर आमच्यासारखा कार्यकर्ता आज गप्प बसणार नाही. साहेब जे निर्णय घेतील त्यात आम्ही स्वतः झोकून मनापासून काम करण्यास आम्ही इच्छुक आहे.
भारतीय जनता पार्टीचं काम केलं पाहिजे वगैरे वगैरे. ती म्हणजे मी जगताप साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी भारतीय जनता पार्टीशी काही बांधील नाही. मी भारतीय जनता पार्टीचा आज सुद्धा राजीनामा देऊन मी जगताप साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा कार्यकर्ता आहे. पण काय झालं, परवा तुम्ही आता बघितलं असेल, इथं परवाच एक मिटिंग झाली होती. त्या मिटिंगला काही संधी साधू लोक इथं होते, काही डुप्लिकेटपणा करणारे लोक इथं होते, पण ते आज इथं तुम्हाला दिसत नाही. का दिसत नाही? ते फक्त त्यांची त्यांची वेळ मारून येतात, त्यांच्या संधीचा फायदा ते त्यांच्या वेळेचा फायदा घ्यायला ते लोक बघतात. आता इथून पुढे जर संधी मिळेल, इथून पुढे जर काम मिळेल लोकांना, तर ते फक्त आता इथून पुढच्या फक्त आपल्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्याच पाठीमागे साहेब उभं राहणार आहेत. संधी साधू आणि डुप्लिकेटपणा करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे आता साहेब उभे राहणार नाही. इथून पुढे तुमच्यासारख्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांच्या पुढेच आपल्याला घेऊन, स्वाभिमानी कार्यकर्त्यांना घेऊनच काम करायचं आहे, एवढंच बोलतो. आणि मी
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.